नमस्कार मित्रांनो, गुळवेल ह्या गुळवेलचे जे महत्त्व आहे हे मी आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत बघा. गुळवेल ही गडूची अमृता, गिलोय, गिरामय आयुर्वेद. गुळवेल हिला अमृता असेही म्हटले आहे, कारण तरुण ठेवणारी, म्हातारपण व रोगांचा नाश करणारी एक प्रकारची संजीवनी बुटिया आहे. गुळवेल ही अनेक वर्षे टिकणारी, एखाद्या झाडाच्या आधारे धरून वर चढणारी, नेहमी हिरवीगार राहणारी वेल आहे. हिचे कांड आणि पाने औषधात वापरली जातात. अनेक रोगावर फार गुणकारी आहे. गुळवेल यकृत विकारात गुळवेल सत्व अर्धा चमचा व हळद अर्धा चमचा व एक चमचा मध दिवसातून तीन ते तीन चार वेळा देणे. मधुमेहात गुळवेलाची मुळे मधुमेही रुग्णांची रक्त कमी होते. तसेच मधुमेहात होणारे मज्जाचा अंधत्व, ऑप्टिक न्यूरायटिक इत्यादी उपद्रव टाळल्या जातात. गुळवेलाचे पूर्ण चूर्ण कोमट पाण्यातून घेतल्यास घाम येऊन ताप बरा होतो. कोणत्याही ज्वरात गुळवेलाचा काढा घ्यावा. काढा करताना ओली गुळवेल घ्यावी. अर्धा लिटर पाण्याचा एक अष्टमांश काढा करून तो पिण्यास द्यावा आणि सर्व प्रकारच्या वात, पित्त, कफाचा ज्वरात पंचभद्राचा काढा गुणकारी आहे. गुळवेल, पित्तपापडा, नागरमोथा व सुंठ, काडी किडेराई पाच औषधी प्रत्येक समप्रमाणात घेऊन अर्धा लिटर पाण्यात एक अष्टमांश काढा व करावा व रुग्णास द्यावा. संधिवात व आमवात गुळवेलाचा सुंठीचा काढा घ्यावा. पेरा एवढा तुकडा व एक लहान सुंठ टेचून अर्धा लिटर पाण्यात उकळून हा काढा थोडा थोडा रुग्णास द्यावा, आराम पडतो. गुळवेलीचे सत्व क्षयज्वर बरा करते. हे सत्व दोन ग्रॅम व चार ग्रॅम तूप, आठ ग्रॅम खडीसाखर व बारा ग्रॅम लोणी असे एकत्रित घ्यावे व रोज घेतल्याने क्षयरोगाचा ताप कमी होतो, भूक वाढते, शक्ती वाढते. मूत्रविकारावर उपयुक्त गुळवेलीचा रस हा ओल्या हळदीचा रस, आवळ्याचा रस समप्रमाणात घेतल्यास युरिन करतानाही जळजळ, मूत्राघात, युरिन साफ न होणे हे सर्व त्रास बंद होतात. जेव्हा आपल्या रक्ताचे प्लेटलेट्स कमी होतात तेव्हा गुळवेल सत्व किंवा काढा घ्यावा, फार लवकर या वाढतात. मलेरिया, डेंग्यू, व्हायरल फ्लू या सर्व तापात गुळवेल रस व मध दिल्यास आराम पडतो. गुळवेल आपले पचनतंत्र सुधारते. पोटासंबंधीचे आजार बरे करण्यासाठी गुळवेल प्रसिद्ध आहे. पचनसंस्था मजबूत करण्यासाठी एक ग्रॅम गुळवेल पावडरमध्ये थोडी आवळा पावडर मिसळून नियमित सेवन करावे. मूळव्याधीचा त्रास होतो होत असल्यास गुळवेलाचा स्वरस ताकासोबत घ्यावा. उच्च रक्तदाबात गुळवेल अतिशय उपयुक्त ठरते. कायम गुळवेल सत्व मधासोबत घेतल्यास बी पी नियंत्रित राहते व विरामय आयुर्वेदिक.
गुळवेल रक्ताभिसरण उत्तम करते, त्यामुळे हृदयाला बळकटी येऊन हार्ट अटॅक येण्याची संभावना राहत नाही. गुळवेल सत्व व अमृतारिष्ट याकरता फायदेशीर आहे. गुळवेलाचे चूर्ण व दूध साखर स्त्री पुरुषांच्या जनसंस्थेच्या अनेक विकारावर लाभदायक ठरते. गुळवेल कॅन्सरसारख्या दुर्धर रोगावर गुणकारी आहे. गावाकुरांच्या रसासोबत गुळवेलाचा रस सकाळी उपाशीपोटी आठवड्यातून तीनदा घ्यावा. दररोज सकाळी संध्याकाळ एक चमचा गुळवेल सत्व व गाईचे दूध नियमितपणे घेतल्यास मनुष्य चिरतरुण राहतो. वारंवार जुलाब होत असल्यास सकाळी उपाशीपोटी गुळवेलीचा रस घ्यावा. हिच्या नित्य सेवनाने मानसिक ताण कमी होतो. सर्व प्रकारच्या चर्मरोगावर शुद्ध गुगुळसोबत दिल्यास आराम पडतो. गुळवेल ही एक उत्तम रसायन आहे. आपली प्रतिकार प्रणाली सक्षम करते व ताकद ऊर्जा देते. गुळवेल सत्व घरी तयार करावे. हे खंडरूपी तुकडे करून फुटाचे व चांगले वीस बारा वीस ते बारा तास पाण्यात भिजून ठेवावे. नंतर कुस्करून ते पाणी गाळून ते भांडे उन्हात ठेवावे. काही दिवसांनी पाणी आटते व सत्व शिल्लक राहते. हे अतिशय दिव्य औषध आहे. अशी ही अमृत अमृता दीर्घायुष्य करणारी, शरीराची पोषण करणारी माताच आहे. धन्यवाद.